हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना मस्त पाऊस झाला आहे बाहेर, कालपासून पाऊस चालू होता. इकडं बघा वातावरण इतकं भारी झालं आहे, वातावरण बघा इतकं छान वाटतंय पावसाचं. आणि आज मी शिवला टिफिनमध्ये देणार आहे वडापाव आणि मिस्टरांना टिफिनच नाही देणार मी. तर सकाळ झाली आहे, मी पावणे सहा वाजता उठले होते आणि स्वयंपाक करायला लागले साडेसात वाजता. तर फ्रेश वगैरे झाले, आंघोळ वगैरे केली, बटाटे उकडून ठेवलेत. आता मी वडापाव करायला घेणार आहे, शिवच्या टिफिन पुरतंच करणार फक्त.
दे ना मला दूध.
दूध बिस्किट. तर इथे शिवसाठी आता दूध गरम करण्यासाठी ठेवलं आहे.
हम्म.
तर क्रीमचं पाहिजे असं.
अजून काय आलं बस झालं.
तुमची
क्रीमचा आज घेऊन येईन क्रीमचा.
नाही.
आता नाही मग आता कुठं अंधाराचं जायचं.
आता पाऊस येतो ना बाहेर, येताना आणा
तेवढं काय मी येताना घेऊन येईन ना.
असं लाडू आणा.
बरं लाडू आणि बिस्किट आणि ते दुसरे बिस्किट आणि ना आज गोडवाले.
मी पण घरी मस्त शिवला लाडू करून ठेवते. हा हाय फ्रेंड्स, तर मला एक भेटले झूककडून गिफ्ट आणि आता ते मी अनबॉक्सिंग करणार आहे. आणि तुम्ही त्याच्यावरची पॅकिंग बघू शकता, एकदम मस्त पॅकिंग केलेली आहे. तर ते मी आता ओपन करणार आहे. तर चला बघू आपण काय आहे त्यामध्ये. तर मला त्यांच्याकडून भेटले आहे झूकची नवीन लॉन्च झालेली Hampi Sculpt Classic Travel Tote. तर ही बॅग खूप छान आणि इतकी ब्रँडेड वाटते आणि इतकी मस्त हातात घेतल्यावरती म्हणजे फीलच एकदम भारी वाटतो. तर ही बॅग भरपूर मोठी आहे आणि ह्या बॅगच्या बॅक साईडला एक पॉकेट आहे आणि आतमध्ये पण एक पॉकेट आहे, त्याला चेन आहे आणि दोन विदाऊट चेनचे पॉकेट आहे, म्हणजे टोटल आतमध्ये तीन पॉकेट आहे. तर ही बॅग आपण तीन आउटफिटवर घेऊ शकतो, म्हणजे वेगवेगळ्या आउटफिटवरती पण सूट होते. आणि हा इंडियन ब्रँड आहे, प्राऊडली इंडियन, पेटा अप्रुव्हल आहे आणि क्रुएल्टी फ्री आहे. No animal harm in the process of the making the product and handcrafted आहे. जर आपल्याला वन डे रिटर्न ट्रॅव्हल करायचं असेल तर ह्या बॅगमध्ये आपण भरपूर सामान नेऊ शकतो एका दिवसासाठी आणि आपले इम्पॉर्टंट सामान ठेवण्यासाठी पण आतमध्ये खूप छान आहे पॉकेट. तर चला, जर तुम्हाला आवडले असेल तर माझा Coupon code मी देत आहे आणि तर माझा Coupon code आहे वाय टी प्रियांका टेन आणि मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांच्या सर्व लिंक देत आहे, नक्की चेक करा. तर इकडे आता मी बटाट्याची साल काढून घेते आणि आधीच उकडून ठेवलेले होते आणि शिवला आता दूध दिले पिण्यासाठी. तर आधी आधी मी ना बॅटर बनवून घेणार आहे. तर मी एका म्हणजे भांड्यामध्ये ना बॅटर बनवायला घेतले, तर त्यामध्ये ना मी बेसन पीठ चाळून घेते आणि बेसन पीठ नेहमी चाळून घ्यायचं जेव्हा आपल्याला वडापाव बनवायचा असतो तेव्हा, कारण त्यात ज्या गुठळ्या असतात त्या निघून जातात. तर चवीनुसार मी मीठ टाकले, हळद टाकले आणि त्यात थोडं थोडं पाणी करून ना मी बॅटर बनवून घेणार आहे. आणि थोडंसं फेटवता आलं तर फेटून घ्यायचं, कारण की ते बॅटर एकदम स्मूथ होतं, त्यात कोणत्या प्रकारच्या गुठळ्या राहत नाही. आणि मग जेव्हा आपण वडापाव किंवा वडा बनवतो तर त्याची लेअर खूप छान होते, म्हणजे छान येते. तळल्याच्या नंतर खूप छान पण लागते टेस्टी. तर थोडंसं फेटून घ्यायचं आणि बॅटर जास्त पातळ पण नको आणि जास्त घट्ट पण नको. जर घट्ट असलं ना तर तो वडापाव पण असं खाताना घशात म्हणजे बसल्यासारखं वाटतो आणि पातळ असलं ना तर लेअरच बसत नाही, मीडियम पाहिजे. तर इथे आता मी बटाटा आहे ना त्याची साल काढून घेते. तर शिवच्या पप्पांना सुट्टी होती, त्यामुळे मग म्हटलं आज शिवच्या टिफिनला वडापाव देऊ आणि त्याला आवडतं पण, आणि त्यामुळेच मग आणि दोघांचे टिफिन असले का मग खूप घाई गडबड होते, एकाचे असले का थोडंसं बरं वाटतं, त्यामुळे मग वडापावला थोडासा टाईमच लागतो बनवायला. तर मी एका कढईमध्ये तेल घेतलं आहे, त्यात जिरं मोहरी टाकलं आहे आणि जी हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट बनवून घेतली ती टाकते. आणि वडापाव बनवायला आहे ना, म्हणजे जेव्हा आपल्याला वडा बनवायचा असतो ना तर तेव्हा ती बटाट्याची चटणी जास्त सैल झाली नाही पाहिजे, एकदम अशी घट्टसर व्हायला पाहिजे. त्यामुळे ना तेल आधीच कमी टाकायचं. जेव्हा बटाट्याची वडा बनवायचा असतो तर तेव्हा आपण तेलाचा कमी वापर करायचा, म्हणजे ते जो आहे ना त्याचं थिकनेस व्यवस्थित होतो. आणि जर जास्त तेल टाकलं ना तर ते बटाटे चटणी एकदम सैल होते आणि त्याचे वडे बांधले जात नाही. त्यामुळे कमी तेलातच शक्यतो चटणी बनवून घ्यायची. आणि अशी चटणी ब बनवून झाल्याच्यानंतर असं नाही का आपण वडा बनवायला कसं वडा बनवल्यावर घट्ट होतो तसं झालं पाहिजे, म्हणजे तर एकजीव झाला पाहिजे असं मला म्हणायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी त्या टाईपची चटणी बनवून घेतली आणि त्याच कढईमध्ये आता मी तेल टाकणार आहे आणि त्यातच मी करून घेणार आहे, जास्त भांडे भरवायचे नाही. त्या खरं तर मोठी कढई घ्यायला पाहिजे होती, कारण की एका टायमात दोन तळून होतात, पण मग घेतली छोटीच कढई. तर इथे आता चटणी पण बनवून झाली आहे आणि माझ्याकडे आधी ब्रेडचं पॅकेट आणून ठेवलं, त्यातले निम्मे ब्रेड संपून गेले होते, थोडे ब्रेड राहिले होते, तर म्हटलं सगळेच बनवून टाकू, त्यामुळे सगळेच बनवायला घेतले होते. आता मी ब्रेडच्या स्लाईसमध्ये ब्रेडच्या स्लाईसमध्ये आता चटणी भरून घेते आणि कट करून ते बॅटरमध्ये डीप करून तळून घेणार आहे. तर असंच वडापाव बनवत असतानाच मला माझ्या पप्पांची आठवण आली. म्हणजे म माझे पप्पा आहे ना, आम्ही जेव्हा लहान असायचो ना तर आम्हाला चौघी बहिणींना म्हणजे स्वतः पप्पांना खूप वडापाव आवडतो, त्यामुळे तर आम्ही लहान असताना आमचे पप्पा आहे ना वडापाव बनवायचे, खूप टेस्टी लागायचे त्यांच्या हातच्या, आणि कधी कधी मसाला भात पण बनवायचे. तर मम्मीला कसं ब्लाऊजचं काम असायचं दिवाळी आणि याच्या टायमात लगन सराईमध्ये खूप जास्त ब्लाऊज असायचे, मम्मीला टाईमच भेटत नव्हता असा.
दिवस रात्र ब्लाऊज शिवायला लागायचे. त्यामुळे तेव्हा मग कधी कधी आमचे पप्पा म्हणजे आमच्यासाठी वडापाव आणि मसाला भात वगैरे बनवायचे. तर माझ्या पप्पांच्या हातचा वडापाव खूप टेस्टी आणि म्हणजे आमच्या पप्पाकडच्या फॅमिलीत ना सगळ्यांनाच वडापाव आवडतो. म्हणजे तिकडे सगळेच जण वडापावचे शौकीन आहे. आणि आमच्या आजोबांचं आहे ना वडापावचं हॉटेल होतं तेव्हाच्या काळामध्ये. तर मग ते त्यांना सगळ्या म्हणजे माझ्या सगळ्या चुलत्यांना अशी सवय लागली आहे, आठवड्यातून एकदा दोनदा तरी आमच्या तिथे वडापाव होतच असतो. तेव्हा त्यामुळे आम मला पण ती सवय लागली आहे. तर आमच्या चौघी बहिणींना आणि आमच्या पप्पांना खूप वडापाव आवडतो. आम्ही वडापाव लवरच आहे. तर इथे आता मी घेतला आहे वडापाव, आलटून पलटून तळून घेते. जेव्हा आहे ना आपण ब्रेड बॅटरमध्ये डिप करतो तेव्हा ते कट केलेल्या एजेसला आपण धरून मग त्याला सोडायचा, म्हणजे त्याचे एजेस ओपन होत नाही. आणि तेल थोडंसं मिडियमपेक्षा थोडंसं गरम पाहिजे, तेव्हा मग आपले जे वडापाव आहे ना ते जास्त तेल शोषलं जात नाही. ही टिप्स खूप महत्त्वाची आहे.
इकडे मी आता सगळे वडापाव बनवून घेते. किती छान बाळ आहे. स्कूलची जायची तयारी करतोय, स्कूलला जाण्यासाठी.
हा दिसेल चल इकडे. माती लावून देतो अंगाला. चल, माती लावून देतो. चल. चल पटकन इकडे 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 इकडे. ते- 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 चिटकन अंगाला.
तर इकडे ना शिव स्कूलला जाण्यासाठी खूप नखरे करत होता आणि युनिफॉर्म पण घालत नव्हता. तर त्याला मग आम्ही घरचा ड्रेस घातला आणि थोडं नादी वगैरे लावून फक्त शर्ट घातला त्याने, पूर्ण युनिफॉर्म पण घातला नव्हता आणि तसंच स्कूलमध्ये गेला होता तो.
बड्डेला पाहिजे का आत्ता पाहिजे?
गजरा.
बड्डेला ना? आज नको का मग? बरं ठीक आहे, आज नको तर. हा याची नख कापून घेते का हो मग?
पप्पा आणि टाकले ना.
आज पप्पा आणि मम्मीने एक गेम गेम खेळणार आहे तुझ्यावर. मम्मी आणि पप्पा आज गेम खेळणार तुझ्या बरोबर.
कोणते?
तुला कळन थोड्या वेळाने. हॅप्पी राहायचा आज दिवसभर, एन्जॉय करायचा, मस्त हॅप्पी राहायचं, खुश राहायचं.
चालत
<laughs> हा
नाही नाही नाही.
शाळेत नाही मग घरी राहशील का हॅप्पी? <laughs> घरी जेवण आहे? जेवण आहे घरी?
हाय.
काय जेवण आहे?
हाय ना.
काय जेवण आहे?
हाय.
काय पण आहे का?
हाय.
आज गेम खेळायचा ना आपल्याला, एक
हाय ना, हाय ना.
गेम खेळू आपण. हा तू पप्पाच्या गाडीवर जा, कॅडबरी घेऊन ये.
हाय ना, हाय ना.
हम्म
तुकी
आ हा गेम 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 गेमच आहे आपलं. चल तू खाऊन घे पटपट, टाइम झालाय. आणि
शाळेत जाणार
हा शाळेत जायला टाइम झाला ना.
नाही
तू शाळेचे कपडे घातले का?
नाही.
मग कसं शाळेत चाललंय तू? हा कसं चाल?
ए चोर किती.
जस्ट आत्ताच घरी आलोय आणि शिव जाताना खूप नखरे करत होता, पण स्कूलमधून आलोय खूप हॅपी आज. तुझ तोंड नसतं पुसायचं कपड्याला एड. काय खातोय? अय काय खातोय तू? काय खातोय?
सकाळ.
साखर घाल्या किडे होत्या पोटात, एवढे मोठे किडे होतील. तू रडला स्कूलमध्ये?
नाही
रडला नाही?
नाही.
रडला ना? आज मज्जा आली ना? टीचर लाड करते ना? टीचर लाड करते शिवचे, सगळे टीचर लाड करतात है ना?
तुझं काय होणार पोटात?
माझ्या पोटात किडे होणार?
माझी पोटात होत नाही, छोट केले.
तुझ्या पोटात छोटे किडे होणार का? मग कशाला खातो साखर?
मी ते खाऊन घेते.
तू नाही खाऊन घेत किडे?
खावते.
तू किडे खाता? शी एक गंधच वर्ग आहे एक. आम्ही भाजी चपाती खातो.
मी डाकर गोळी होती, केळीची डाक.
किडेचं काय खाता?
केळी खातो, दात घुसत्या.
किडे खातो, दात घसतो. आता जस्ट आलंय ना, त्यामुळे असं घाम आलाय. आणि आज आम्हाला ऑटो पण भेटले नाही. आम्ही पायी पायी चालू आहे ना शिव? आम्ही पायी पायी चालू, आज आम्हाला ऑटोच भेटली नाही. हो की नाही शिव? मी
त्याला लांब नाही.
मला पण मारणार, मी रडाल मग, पप्पालाच नाव सांगणार मी. सांगणार माझी चिवडी आहे, मम्मीची चिवडी आहे, मम्मीची चिवडी आहे. दादाला बोलून खेळायला.
कॉफी बनवते.
शिवना माझा कॉफी बनवतोय आता शिवला पिण्यासाठी. काय काय टाकलं शिव?
साखर.
अजून
आलू पावलं नाही.
पावडर कसले?
पावलं नाही टाकती, थोडी टाकते.
मी टाकले. काय टाकलं?
पावडर, कॉफी पावडर.
हात दुखले का?
झाली.
दुखले का हात?
झाली ना.
हे गंध हे नको धुवा आता, इकडं जाऊ दे, ते तुलाच प्यायचं आहे ना आता.
हम्म.
असं उष्ट नसतं करायचं ना.
मला देशील का थोडा?
हा.
तर तूच एकटा पिशील.
घे ना. कशी कॉपी झाली?
ए, गॅसच्या बटनाला हात नाही लावायचा. कशी झाली कॉफी?
छान.
बनवलेस कुठं अजून?
हा.
टाकू का दूध?
हा.
तू टाकतो. हळूहळू टाका. धर, तुझ्या हाताने टाक. घे.
मनुष फुटतात ती मनुष मनुष अशी अशी मनुष फुटतात ती.
कशी झाली मला सांगा.
छान.
शिव आत्ता स्कूलमधून आलाय, आता कॉफी पितोय. कशी झाली?
छान.
आणि कॉफी पिऊन झोपून घेशील ना आता?
हम्म.
हा, शिवला कॉफी आणि चहा बनवतोय तो.
हम्म.
शिवला कसं बनवत्या? <laughs> असं काय ड्रॉइंग काढली काय चहाची? काय म्हण बाय.
बाय.
आता मी झोपतो.
आम्ही रापतो आता मी रापण.
काय म्हणला तुम्ही झोपा.
हा.
ते नाही झोपते दुपारचे, फक्त शिव झोपतो.
हा.